आपल्याला जे दृश्य पाहायला मिळत आहे ते दृश्य आहे राजाराम महाराज मोगराळकर यांच्या प्रतिमेचे. हे आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे. शंकर महाराज रसाळ या दृश्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहेत. दिंडी चालक उत्तम भाऊ जगदाळे आपल्याला पाहावयास मिळत आहेत.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील मोगराळे या गावी आलेलो आहे. आपल्याला जे दृश्य पाहावयास मिळत आहे ते दृश्य आहे समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ दादा आणि श्री समर्थ सद्गुरू राजाराम महाराज मोगराळेकर तात्या या मंदिरातील. श्री समर्थ सद्गुरू राजाराम महाराज मोगराळेकर यांची पायी दिंडी सोहळा हा pandharpur ला जात असतो. खरं तर हा केव्हापासून सोहळा सुरू केला आणि काय कारण आहे, किती वर्षापासून हा सोहळा pandharpur ला जात असतो, या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत दिंडी चालक उत्तम काका जगदाळे आणि सर्व सेवेकरी. रामकृष्ण हरी माऊली, तुमचं नाव काय?
रामकृष्ण हरी, जय गुरु. आकाश जगदाळे माझं नाव.
तर एक सांगा, आपण ज्या मंदिरात उभं राहिलेलो आहे ते मंदिर आहे श्री समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ दादा आणि समर्थ सद्गुरू राजाराम महाराज मोगराळेकर तात्या. तर या दोघांचं नातं या गावाशी काय आहे?
चिंचगिरी रसाळ संप्रदायाचे आराध्य दैवत समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ हे रसाळ संप्रदायाचे आराध्य दैवत आणि यांना या माण तालुक्यामध्ये आणण्यास, समर्थांना आणण्यास कारणीभूत प्रथम कोण असेल तर समर्थ सद्गुरू आपले राजाराम महाराज जगदाळे बापू यांनी हे कार्य केलं. समर्थांना या मोगराळे गावात प्रथम आणण्याचं कार्य त्यांनीच केलं आणि त्यां एक निष्ठावंत गुरुभक्त, निष्ठावंत सेवक समर्थांचे कोण असेल तर राजाराम महाराज जगदाळे असतील, परमपूज्य राजाराम महाराज जगदाळे. आणि महाराजांनी त्यांच्या कार्यामध्ये आयुष्य जगत असताना समर्थांची निष्ठावंत गुरुभक्ती केली. त्याचबरोबर सेवा करत असताना मुंबई असेल किंवा महाराष्ट्रामध्ये एक ठिकाणी त्यांनी जाऊन भारुडाच्या माध्यमातून जन जनजागृती केली. त्याचबरोबर प्रचंड जनसमुदाय त्यांनी एकत्र आणला आणि भारुडाच्या माध्यमातून जनजागृती देखील केली. त्याचबरोबर अं, त्यांनी आपले शिष्यही तयार केले. जे आडमार्गाला गेले होते लोक त्यांनाही सन्मार्गाला आणण्याचं कार्य बापूंनी त्यांचं आयुष्य जगत असताना त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या तेच कार्य अविरतपणे पुढे करण्याचं कार्य आमच्या आजोबा उत्तम महाराज जगदाळे या ठिकाणी पुढे कार्य सुरू ठेवत आहेत आणि त्यांचा खूप मोठा मोलाचा वाटा या कार्यामध्ये आहे.
तर एक सांगा, हे मंदिर केव्हा बांधलं?
मंदिराला बांधून आता खरं तर पाहता मंदिर या ठिकाणी तीन वर्ष झालं बांधून, परंतु याच्या अगोदर मिरडे या ठिकाणी खरं पाहता तीन वर्ष या ठिकाणी या मंदिराला झालेले आहेत, परंतु याच्यापूर्वी मंदिर बा महाराजांचं मंदिर हे मिरडे या ठिकाणी आहे.
मिरज.
मिरडे या ठिकाणी गेले बारा ते पंधरा वर्ष त्या ठिकाणी अविरतपणे सेवा पार पाडली, परंतु काही कारणास्तव लोकांना जाण्या येण्याचा त्रास होत होता. जाण्या येण्याला मार्ग नव्हता, त्या ठिकाणी रस्ता होता परंतु जायला आडमार्ग असल्या कारणाने काकांनी या ठिकाणी मंदिर बांधण्याचा ध्यास घेतला आणि ते पूर्ण केलं. त्यांच्या या कार्यामध्ये गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी तीन दिवसीय सप्ताह देखील बापूंच्या पुण्यतिथीच्या वेळेस होत असतो.
रामकृष्ण हरी माऊली, नाव काय तुमचं?
रामकृष्ण हरी. उत्तम भाऊ जगदाळे.
बर, वय काय तुमचं?
पंच्याऐंशी.
बर, माळ केव्हा घातले?
माळ घातली बाहा त्र्याहत्तरला.
त्र्याहत्तरला.
हम्म.
काय काम करता तुम्ही?
मी मुंबईला बी हमाली केली आणि शेती बी केली होती, परंतु मुंबईला लागल्यापासून भजनाचा नाद लागला पुन्हा. आणि लहानपणापासूनच म्हणजे हा नादामुळं संपूर्ण माझ्याकडं पायपेटी म्हणा, मृदुंग म्हणा, सगळं वाद्यकाम केल्यामुळं यात गुरुमाऊलीत शिकले कोणाच्याकडं.
बर, तुम्हाला सगळं येतं का वाजवायला? हे पेटी, मृदुंग
हा, सगळं संपूर्ण येतात म्हणजे.
येत ना?
हो हो हो.
बर, एक सांगा की आपले समर्थ सद्गुरू महाराज राजाराम महाराज तात्या यांचा जो पायदिंडी सोहळा तुम्ही pandharpur ला नेत असता, तर हा पायदिंडी सोहळा का तुम्हाला इथनं निवडतो?
हा बर. हा, आम्हाला म्हणजे त्याच्याकरता आनंद वाटला. लोक pandharpur ला जातात म्हणजे मरावे पण कीर्ती रूपी राहावे. त्यांनी कीर्ती काही दिवस करून ठेवली गुरुमाऊलीमुळं, आणि तेच कीर्ती आम्हाला सुद्धा समाधान असं वाटलं की आपण सुद्धा आता ह्या मार्गाला लागले. मार्ग धावून गेले आधी संत निधी, म्हणजे संतांच्या मार्गाला गेल्यानंतर समाधान मिळतं आणि ते मार्ग मिळाल्यानंतर आपला तो देव एक होतो. म्हणून साठी असा आनंद वाटला, म्हणून त्यांच्या कीर्तीसाठी मी आळंदी ते pandharpur पायीवारी काढतो. आणि हे मंदिर बांधण्याकरता सुद्धा आडमार्गे जातेले कोणी जण त्यातील काढेल तो ज्ञानी मानलाय, म्हणून मंदिर बांधून सप्तमी तीन दिवसाचा करतो आणि अनेक लोकांना मी इथं समाधानानं कीर्तन भजन हे सगळं ठेवतो आणि त्या लोकांना त्याचा आनंद वाटतो.
बर, एक सांगा माऊली की तुम्ही आपल्या पाच मोगराळे गावातून हा दिंडी सोहळा, पायी दिंडी सोहळा हा आळंदीला नेता, तर तिकडून त्या आळंदीला जाऊन त्या माऊली पालखीच्या सोहळ्यात सहभागी होण्याचं कारण काय?
हा हा कारण एकच आहे की आपण माऊलीची दिंडी आज जगामध्ये श्रेष्ठ माऊली आणि तुकाराम महाराज हे दोन्ही श्रेष्ठ असल्यामुळं त्या श्रेष्ठीचा ज्ञानेश्वर महाराजांचा सोहळा एक आनंदाचा म्हणून आणि लोक बाहेरनं बी तिथं आळंदीमध्ये येतात आणि आम्हाला त्या समाधानाचा आनंद लुटण्याकरता म्हणून माऊली समुद्र आम्ही आळंदी ते पंढरपूरची यात्रा पायवारी करू शकतो.
बर, एक सांगा, अं, किती दिवसाचा हा तुमचा अं, कार्यक्रम असतो?
बावीस ते एकवीस ते बावीस दिवस असतात. काही दिवस खंड तिथे येतात, काही दिवस दोन कमी पडतात, पण बावीस दिवस तर म्हणजे नियमाप्रमाणे असतात. हे बावीस दिवसाचा कमीत कमी ट्रक, एक ट्रॅक्टर, पाण्याचे टाके, हे सगळं सगळं आणि रथ घेऊन पायवारी आळंदी ते पंढरपूर आम्ही करू शकतो. आज सव्वाशे माणूस आपल्याकडं आहे जवळजवळ.
बर बर, अं, एक सांगा, आपल्या मोगराळे गावाच्या परिसरात कोणकोणती गावं येतात?
हा, मलवडी, टाकवाडी, बिजवडी, मोगराळ आणि दालवडी, इंचोरी आणि मांडवखडक आणि बरड,
बरे, आणि ह्या सर्व गावातले
ते सगळे मिळून येतात इथं.
मोगराळे आहेत. आणि तुम्ही
हा, मोगराळ्यात. आणि इथून मग आम्ही गाडीत भरतो आणि इथून आळंदी देव करून आळंदीत मुक्कामला येतो. देवर कारण तुकाराम महाराजांचा ज्या प्रस्ताव असतो त्या दिवशी आम्ही फक्त तुकाराम महाराज दर्शन करून आळंदीत मुक्काम दोन होतात आणि तिथून दुसऱ्या दिवशी पायवारी चालू होते.
हा पायी दिंडी सोहळा तुमचा जात असतो.
हो
खर तर नियोजन महत्वाचं असतं, पण हे नियोजन कसं करता तुम्ही?
हो.
म्हणजे विनेकरी असतील किंवा अन्य जेवण असेल, राहण्याची सोय, हे कसे किती दिवसापासून तुमचं अगोदर चालू राहतं?
निवेदन हे कमीत कमी एक मला तीन एक आठवडा किंवा एक महिना लागतो. कारण का ट्रक बघणं, ट्रॅक्टर बघणं, त्याचे ड्रायव्हर बघणं, पुन्हा रथ बघणं आणि त्याच्याबरोबर मला एक महिना म्हणजे अगोदरच नियोजन करावं लागतं. कोण देतात कोण नाही देतात, परंतु पुन्हा मला अगोदर स्वतः धान्य स्वतःच घेऊन शरीने मी दळून भरडण करून गाडीमध्ये मांडतो. कोणी पुन्हा चार पायल्या दोन पायल्या दिल्या त्याचा विषय नाही. म्हणून जाग्यावर बावीस दिवसाचं अन्न पाणी पुरावं अशा दृष्टीचं सगळे संपूर्ण पालासहित ही सगळी तयारी अगोदर मला महिनाभर करावं लागते आणि मग तिथून पुन्हा वाय पायवारीला जावं लागतं.
खरं तर माऊली, तुमचं वय आज पंच्याऐंशीच्या पुढं पण आहे आणि याही वयात तुम्ही मोगराळ्यातून दिंडी आळंदीला न्यायची आणि आळंदीतनं परत पंढरपूरला जायचा हा मोठा प्रवास असतो.
हो
त्याचबरोबर हे दिंडीचं नियोजन करण्यासाठी तुम्ही एक महिना अगोदर तयारी करता, पण खरं तर तुमच्या सगळ्यांनाच प्रश्न पडतो किंवा इतरांना की काकांना काय मिळतं ह्या यातून सर्वातून?
हो. असं ना, हे दिंडी मी कशा करता काढतो की लोकांना मार्ग दावला आणि मार्ग दावल्यानंतर त्या लोकांना सुद्धा आनंद त्याचा मिळाला आणि मला सुद्धा त्याच्या बदली आनंद मिळाला. आज मला वाटतंय की मी लोकांकडे जाण्यापेक्षा लोक माझ्याकडे येतात, म्हणजे माझ्यापाशी सुद्धा शब्द हा खरा माझा पडतो. म्हणून साठी खरं कुठं आहे तर भगवंतापाशीच आहे. म्हणून भगवंताच्या नादानं या ज्ञानेश्वरीच्या दिंडीमध्ये आनंद मिळतो. तो आनंद मला प्राप्त झाल्यामुळं शंकर महाराजांनी आपले राजाराम महाराज यांच्या संगतीमुळं मला प्राप्त झालं आणि ते प्राप्त बोले तैसे चाले त्याचे बंधाव पावले. मी एखादा शब्द बोलला तर तो खरा होतो, लोकांना त्याच्याबद्दल आनंद वाटतो आणि ते आनंद लोकांना वाटतोय म्हणून आनंद लुटण्याकरता म्हणून असे आजूबाजूचे लोक ते माझ्या बरोबर येतात आणि माझ्या संगतीनं त्यांचं सुद्धा समाधान होतंय.
ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव रेश्मा दत्तात्रय जगदाळे.
बरं, एक सांगा, आपले अं, राजाराम महाराज मोगराळेकर यांची अं, जी पायी दिंडी सोहळा आपला जात आहे, त्यात महिलांचा सहभाग कशा पद्धतीने असतो?
सहभाग म्हणजे आमच्या इथल्या गा म्हणजे घरातल्या आमच्या भावकीतल्या महिला असतात ना, आमच्या धान्य निवडणे असतं, ते सगळं धान्य आम्ही हे घरून सगळं निवडून निवडून हे करतो, तयार करून दळायला द्यायचो. तर ते सगळं आणायचं, पुन्हा आपला मसाला असतो ते मसाला करून ठेवायचा आणि शेंगदाणे असतात ते सगळं बारीक मसाला सगळं करून ठेवायचा. आणि आजूबाजूच्या पण इथल्या दिंडीला येणाऱ्या असतात ना ते महिला, त्यांच्या पण काही अडचणी असतात कुटुंबातल्या.
सद्गुरू राजाराम महाराज मोगराळेकर तात्या यांचे अं, पुतणे आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत.
हे राजाराम महाराज सद्गुरू शंकर महाराज रसाळ कोळेवाडी यांचे शिष्य राजाराम बापू हे बालपणापासून त्यांच्याबरोबर असतात आणि शंकर महाराजांची दिंडी पंचावन्न वर्ष झाले चालू आहे. आता ह्या तात्यांच्या दिंडीला जवळजवळ सोळा वर्षे झाले चालू आहे. त्याला बारा वर्ष मिरड्यातून निघाली आणि तीन वर्ष झाले या मोगराळ्यातून निघाली. त्यामुळं त्यांचा पायी सोहळा आळंदी ते pandharpur येथे जातो. त्यामुळं त्या सर्वांना त्यांना ते सोबत घेऊन आम्ही pandharpur ला जातो आणि सर्वांना समाधान भेटतं आणि आम्हाला सुद्धा त्यातून आनंद भेटतो.
माऊली, नाव काय तुमचं?
रामचंद्र राजाराम जगदाळे.
बर, काय सांगचाल आता?
ह्या परिसरातील लोकांनी दिंडी सोहळ्यात सहभागी व्हा, आनंद लुटा.
तर आपण माऊलीचा पालखी सोहळा आता सुरू होत आहे. आपण सर्वजण या पालखी सोहळ्यात सहभागी होऊया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.